नमस्कार मित्रांनो, तर आज 10 जानेवारी आहे. तर बऱ्याच भागामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झाला, त्याच्यामुळे आतापर्यंत बी कंदसडीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता 0050 किंवा पोटॅशियम शोनाईट हे देत असाल तर ठीक आहे, 0050 सोबत जर आपण मेटालॅक्सिल 35% किंवा थायपोनेट मिथाईल वालं जर एखादं घटक जर आपण एकरी अर्धा किलो 1 किलो जर सोडलं तर नक्कीच सड रोखण्यासाठी आपल्याला मदत होईल. तर त्याच्यामध्ये थोड्या जर प्रमाणात काही किडी वगैरे झाली असेल तर आपण एखादं औषध पण सोडू शकता, जेणेकरून ती कीड रोकथाम होईल. कारण की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वेळोवेळी ड्रिचिंग करावं लागणार आहे आणि कदाचित अवकाळी पाणी जर झालं तर पुन्हा अजून पाणी साचण्याचे चान्सेस असू शकतात किंवा आपण स्प्रिंकलरने, ड्रिचिंगने किंवा दानपाण्याने पाणी देत असताना कमी जास्त पाणी होते, कुठं साचते, तर पाणी तर द्यावंच लागणार आहे. तर वेळोवेळी आपल्याला जर पाणी द्यायचं पडलं आणि बुरशी जर वाढत असलं तर आपलं फारच मोठ्या प्रमाणात हानी होण्याची दाट शक्यता आहे. जागतिक लेवलवर किंवा भारतीय बाजारपेठात किंवा वसमत बाजारपेठ, हिंगोली बाजारपेठ, इकडल्या हिंगोली जिल्ह्यातील परिसरामध्ये आपल्याला बाजारभाव जर पाहत असला तर चांगल्या हळदीचे बाजारभावाचे उच्चांक पाहण्यास मिळत आहे. तर येणाऱ्या आता एक 50 ते 60 दिवसामध्ये चांगलं व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला चांगलं उत्पन्न होऊ शकते आणि आपल्याला आपली प्रगती होऊ शकते. भविष्यामध्ये जर सड रोखण्यासाठी प्रयत्न करायचे असतील तर आपण बुरशीनाशकांचा ड्रेचिंगमध्ये वापर करा, जेणेकरून आपल्याला बुरशी लागत नाही. आणि आता जर बुरशीची जर रोकथाम केली तर पुढचं बेणं जे होणार आहे ते सशक्त होऊ शकते, चांगलं होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला ड्रिचिंगमध्ये नक्कीच आपल्या परिसरात जे जे बुरशा वापरतात, चांगले रिझल्ट असते ते आपण वापरणं गरजेचं आहे. आता वेगवेगळ्या शेतीला वेगवेगळे बुरशीनाशक वेगवेगळ्या परिसरामध्ये वापरतात. आता एका मराठवाडा भागामध्ये वेगळं वापरतात, पश्चिम महाराष्ट्रात वेगळं वापरतात, विदर्भात वेगळं. तर असे वेगवेगळे आपल्याला जे अनुभवी आहे आणि जे चांगलं वाटतं, चांगला रिझल्ट आहे ते आपण वापरू शकता. काही जणं थायपोनेट मिथाईल वापरतात, M45 वापरतात, वेगवेगळ्या कंपनी स्टँडर्ड असली पाहिजे, जेणेकरून आपल्याला पिकाला हे होणार नाही, काही बाधा होणार नाही, याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर हळकुंडाची जर आपण साईज पाहण्याचा प्रयत्न करत आहोत तर अतिशय चांगले हळकुंड तयार झालेले आहेत. आता तर प्रत्येक शेतकऱ्यांचं बजेट अनुसार असते, तर काही काही शेतकऱ्यांचं बजेट कमी असते, मार्गदर्शन मिळत नाही, कृषी केंद्रावाले फारसं काही मार्गदर्शन करत नाहीत किंवा शेतकरी लोक लाजतात. तर यासाठी आपल्याला बघू शकता हे कंदांची स्थिती अशा प्रकारे झालेली आहे. आता येणाऱ्या 50-60 दिवसामध्ये हे कंद जमिनीमध्ये राहणार आहे, तर अजून याची पोकण अवस्था हे होणार आहे. तर फार काय हाईट नाही आहे याची, हे बघू शकता हळकुंड असे घडाच्या घडं तयार झालेले आहेत.
हे तर हे आता 4-6 इंच झालेले आहेत. तर भविष्य काळामध्ये हे हळकुंड फार मोठे होणार आहेत. हे बघू शकता कसा घड तयार झाले. हे बघा पूर्ण स्टंप असं. तर कुठं कुठं आता हे असे बुरशीचं प्रमाण असल्यामुळे आपल्याला याचा हानी होण्याची दाट शक्यता आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आता 0-0-50चा डोस चालू आहे. 1-2-0-0-50चे डोस झाल्याच्यानंतर पोटॅशियम सोनाईट देणं गरजेचं असते. हे एक महत्त्वाचं आहे. आणि पाणी देताना आपण हिवाळ्यामध्ये शक्यतो दिवसा पाणी द्या, कारण की थंडीमुळं ट्रेस्ट हळदीला येऊ शकते किंवा त्याला ताण निर्माण होऊ शकते. तर शक्य झाल्यास दिवसाच्या पाळीमध्ये द्या, गरम वातावरण राहील आणि पाणी पण चांगलं हे होईल आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पण ते चांगलं आहे. तर रात्रीला जर आपण पाणी दिलं तर आधीच थंडी, त्याच्यावर पाणी, तर ह्याच्यातले जे काही पानाचे हानी होण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे बघू शकता आता हळद प्रतीचा प्रवास सुरू झालेला आहे. 1-2% हळद आता याचं जे रस पूर्णतः हे जे रस आहे पूर्ण स्टंप खाली येईपर्यंत, जे इथपर्यंत येईपर्यंत आणि इथून खाली उतरेपर्यंत बसेल अशा पद्धतीनं आपल्याला थांबावं लागणार आहे. या थांबल्यानंतर पूर्ण रस त्याच्यामध्ये बसला की पूर्ण हळद अजून पोकणार आणि पोकल्यानंतर ते शिजवल्यानंतर जे आहे ते आपल्याला वजन घट होणार नाही याची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. तर काही काही शेतकरी थोडंच हे झालं तर हे पूर्ण कापून टाकतात आणि बाजूच्या शेतकऱ्यांना कापलं तर आपणच कशाला हगे करायची, पावसाळ्याचे दिवस जवळ येत आहे, अशी काळजी करतात आणि लवकरच हात काढण्याचा प्रयत्न करतात. तर हे जर केलं तर आपल्या हळदीचं उत्पन्नात घट होऊ शकते, 10 ते 20% उत्पन्नामध्ये घट होऊ शकते. आता मला सांगा, एकरी 25, 28, 30 क्विंटल हळद होते, तर त्याच्यात 20% जर म्हणलं तर 4 ते 5 क्विंटल हळद जर कमी होत असेल आणि रेट जर 15चा पकडला तर 15 चौक 60, 15 सकी 90, 1,70,000 80,000चं नुकसान होऊ शकते. तर त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थापन हे एक महत्त्वाची गरज आहे. आणि तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आमची टीम तुम्हाला पूर्णतः सहकार्य करेल. आता बघू शकता याची स्टंप न फारच लहान आहे, तरी पण याची स्थिती चांगली आहे हळदीची. हळदीची वाढ आणि हे जर हे बघता तर हळदीची स्थिती सध्या चांगली आहे. हे बघू शकता याचे स्टंप किती भयानक आहे, तर याचं हळकुंड पण मोठं असणार हे.
तर या शेतकऱ्याने वेळोवेळी जी काळजी घेतली तर त्याच्या अनुसार हे असे हळकुंड तयार झाले. तर येणाऱ्या ह्याच्यामध्ये तण व्यवस्थापन हे पण करणं गरजेचं आहे, पाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बुरशीनाशक सोडा आपल्याला जर जास्त दिवस जर हात ठेवायचे असेल आणि सशक्त बिहणं पाहिजे असेल तर या गोष्टी आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. आणि व्हिडिओ कुठून पाहत आहात तर ते नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि शेतकऱ्यांसाठीच व्हिडिओ बनवत असतो तर नक्कीच आपण एक लाईक करणं गरजेचं आहे. आणि लाईक केलं तर कॉमेंट करता आलीच तर कॉमेंट करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त वर राहील आणि इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. आपल्याकडे काही ग्रुप असतील तर नक्कीच त्या ग्रुपवर टाकू शकता, काय अडचण नाही काय आणि मी तुम्हाला खाली हळदीविषयीचे अनेक हे दिलेलं आहे, तर ती माहिती तुम्हाला मी त्या लिंक दिलेलं आहे तर ते ओपन करून तुम्ही पाहू शकता. प्रत्येक 1 ते 2 दिवसाला आपण व्हिडिओ बनवत असतो, तर याची माहिती मी तुम्हाला वेळोवेळी दिलेली आहे आणि देणार आहे. तर आज जानेवारीची 10 तारीख आहे, तर हा व्हिडिओ आपल्याला थोडासा मोठा वाटू शकतो पण फार महत्त्वाचा आहे. शेतकरी लोक निष्काळजीपणा करतात की बा आता कुठे हळदीचे कमी दिवस राहिले तर याला कुठं खर्च करा, आता झालं आहे हे, तर हे फार चुकीचं आहे. आत्ताच काळजी करणं गरजेचं आहे. आत्ता जर आपण खत व्यवस्थापन आणि हे जर व्यवस्थितशीर केलं, 0-0-50 एकरी 15 ते 20 किलो जर सोडलं तर नक्कीच पोकण्यासाठी मदत होईल. त्याच्यानंतर जिब्रालिक ॲसिड पण आपण लिक्विड फॉर्ममध्ये बी सोडू शकता आणि पावडर फॉर्ममध्ये सोडू शकता, ते पण एक सोडण्याचं गरजेचं आहे. त्याच्यानंतरची शेवटचं स्टेप पोटॅशियम शोनाईट एकरी 4 ते 5 किलो आपण देऊ शकता, जसं आपला एरिया असेल त्याच्यानुसार. जेणेकरून आता इतक्यात जर खर्च केला तर येणाऱ्या काळामध्ये थोडा बहुत अजून खर्च केला तर नक्कीच उत्पन्नात वाढ होईल. तर आपली ही माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो, तर हे तुम्ही नक्कीच मला कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you. Take care.